काल मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि लोकप्रतिनिधींच्या हस्ते काही प्रमाणपत्र कुणबीचे मराठा समाजातल्या हैद्राबाद गॅजेटनुसार वाटप केल्याची बातमी आली. परंतु वास्तविक पाहता आम्ही चौकशी केल्यानंतर शिंदे समितीच्या नोंदीनुसार ते प्रमाणपत्र मिळाले अशी आमची माहिती. त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे की शिंदे समितीचे तर नोंदीनुसार ते हक्काने, कायद्याने, नियमाने मिळतच आहे, परंतु जो सरकारनं GR काढलाय, हैदराबाद गॅजेट मराठवाड्यासाठी जे लागू केलंय, त्यानुसार वंशावळीतल्या लोकांना प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत आणि शपथपत्रावर सुद्धा प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. हा जो GR काढलाय नातेसंबंधातल्या सगळ्या लोकांना प्रमाणपत्र मिळायचा, त्या दृष्टीनं प्रमाणपत्र दिले पाहिजेत. त्या GR नुसार, हैदराबाद गॅजेटनुसार प्रमाणपत्र मिळावेत. अन्यथा तसं झालं नाही तर ती समाजाच्या डोळ्यात धुळफेक केल्यासारखं होईल, असं सामान्य मराठा समाजाला वाटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची सरकारला विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे गॅजेटियरनुसार सुद्धा प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे त्याची व्यापकता वाढेल आणि जास्तीत जास्त लोकांना प्रमाणपत्राचा आणि या हैदराबाद गॅजेटच्या लागू केल्याचा लाभ मिळेल. म्हणून आमची शासनाला लवकरात लवकर त्यानुसार प्रमाणपत्र देण्याची विनंती आहे.
मित्रांनो, मी अगदी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की मराठ्यांना नवीन काहीसुद्धा दिलेलं नाही. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र भेटणार आहे. सरकार नवीन देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही कितीही दबाव आणा, काहीही करा, सरकार अजिबात देऊ शकत नाही. देवाभाऊनी मात्र, देवेंद्र फडणवीस यांनी मात्र बरोबर गेम केलेला आहे. देवाभाऊंनी स्वतःची करोडो रुपयांची जाहिरात करून घेतली देवाभाऊ म्हणून, परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांनाच आरक्षण भेटणार आहे. त्यांचंच कुणबी प्रमाणपत्र आता 17 सप्टेंबरला वाटप करण्यात आलं आणि अनेक जणांनी पोस्ट केल्या, अरे कुणबी प्रमाणपत्र भेटायला सुरुवात झाली. मी त्यावेळेस सुद्धा सांगत होतो, नवीन काहीसुद्धा भेटणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही सर्व मराठे, 99.99% मराठा समाज हा माझ्या सकट मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. काही भेटो न भेटो हा मुद्दा वेगळा आहे, लक्षात ठेवा. परंतु जे इतर समाजामध्ये सुद्धा जे पसरलेलं आहे की मराठ्यांना दिलं, मराठ्यांना दिलं, मराठ्यांना दिलं, मराठ्यांना काही सुद्धा दिलेलं नाही, लक्षात घ्या. फक्त ज्यांच्या नोंदी आहेत ते तर अगोदरपासून आहे, ते तर पूर्वीचाच कायदा आहे. ज्याची कुणबी नोंद आहे त्यांना आरक्षण आहे. यामध्ये नवीन असं काही नाही. म्हणजे 0.0001% सुद्धा मराठ्यांना दिलेलं नाही, परंतु न देताही दिलं. अगदी ज्या पद्धतीने या लोकांनी पुराणामध्ये, कथामध्ये ज्या पद्धतीने हे लोक सांगतात की तुम्हाला हे दिलं, ते दिलं आणि उलट लुटण्याचं काम करतात, त्याच पद्धतीने देवाभाऊंनी लुटण्याचं काम केलेलं आहे.
आपल्याच भारत देशाची तिजोरी लुटण्याचं काम केलेलं आहे करोडो रुपयांची जाहिरात लावून, परंतु प्रत्यक्षामध्ये मराठ्यांना काहीसुद्धा दिलेलं नाही. ज्या पद्धतीने तुम्ही पिंडदान करता, कायनू करता वगैरे एखादं कर्मकांड करता आणि ज्यावेळेस पुरोहित सांगतो तुम्हाला हे भेटणार ते भेटणार आणि तुमच्याकडून हजारो रुपये उकळण्याचं काम करतो, सोन्याची गाय, चांदीची गाय, छत्री वगैरे उकळण्याचं काम करतो, परंतु प्रत्यक्षामध्ये तुम्हाला त्यापासून कसलाही फायदा होत नाही किंवा तुमच्या पितरांना सुद्धा कसलाही फायदा होत नाही, पूर्वजांनाही कसला फायदा होत नाही. अगदी त्याच पद्धतीने देवाभाऊंनी हे काम केलेलं आहे. मराठ्यांना दिलं तर काहीच नाही, उलट या देशाला लुटण्याचं काम केलेलं आहे, जनतेला लुटण्याचं काम केलेलं आहे जाहिरातीच्या माध्यमातून. उलट जाहिरातीवर जेवढे करोड रुपये जर खर्च केले तेवढेच करोड रुपये जर लोकांना मराठ्यांच्या जर पोरांना दिले असते, मराठ्यांच्या दिले असते, ओबीसींच्या दिले असते, SC STंच्या दिले असते, तर किमान किमान एक 5,000 लोकांच्या हाताला काम भेटलं असतं. एवढा पैसा खर्च या लोकांनी केलेला आहे. किमान 5,000 बेरोजगार तरुण त्यांना रोजगार भेटला असता, एवढा पैसा जाहिरातीवर उधळलेला आहे. हे बहुजनांनी लक्षात घेणं गरजेचं आहे.